GanpatiBappaMorya, Mangalmurti Morya. सकाळी 7 वाजता गणपती बाप्पाचे सेवा केलो. सकाळी 7ला पाणी आलं होतं नळाला. पूजा होईपर्यंत ड्रमभर ते टीपला लावलं होतं, ते पण भरलं, पूजा पण पूर्ण झालं. त्यानंतर फरशी धुवायचा विचार केलो, फरशी धुवायलो आणि फरशी धुतल्यावरती मस्त छान दिसतं, प्रसन्न वाटतंय मंदिर. त्यामुळं फरशी धुवून घेतलो. मी नसलो तर ते दुसरं सवले आजी म्हणून आहे, त्यांनी धुते फरशी. त्यानंतर ऑफिसला आलो. ऑफिसला आल्यावरती मस्त ताक, भाकरी, भाजी जेवण केलं. दुपारी एका ठिकाणी पूजा होता, पूजा केलं. हे आमचा बादशाह आहे.
Hello guys, welcome back to our new vlog. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या न्यू व्लॉगमध्ये. तर आपण काल बघितलं की कालच्या व्लॉगचं Q&A व्लॉगचं पार्ट 1 घेतलेलं. स्वामी काकांना आपण काही क्वेश्चन विचारलेले आणि स्वामी काकांनी त्यांचे आन्सर दिले. तर आज आपण घेऊन आलो आहे Q&A व्हिडिओचं पार्ट 2. त्यात फक्त आपण दोनच क्वेश्चन विचारणार आहेत, खूप इंटरेस्टिंग. चला तर तुम्ही रेडी आहे? व्हिडिओ बघ, आज खूप मजेदार होणार आहे. तर
प्रश्न सोपा असलेला विचार.
दवा हो तुम्ही. व्हिडिओ खूप चांगला होणार आहे. तुम्ही व्हिडिओला लास्टपर्यंत बघा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करायचं विसरू नका. आणि जर तुमचे काही क्वेश्चन असतील तर ते पण कमेंट करा. आम्ही पुढच्या Q&A व्लॉगमध्ये ते क्वेश्चन नक्की विचारू. चला तर स्टार्ट करूया Q&A video. तयार आहेस मामी काका?
हां.
Best of luck.
धन्यवाद.
<laughs> स्वामी काका हसू नका. चला, पहिलं क्वेश्चन आहे तुमचं.
हां. सोपं असलेला विचार.
ना जो मी असं म्हणजे स्कूलमध्ये कधी जास्त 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 असं लई डेंजर मार खाल्ला आणि डोळ्यातनं पाणी थांबत नव्हतं, असं कंटिन्यू पाणी पाणी पाणी, म्हणजे असं जास्त रडत होता.
हं.
काय झालं तेव्हा? म्हणजे कितवीत झालं आणि कसं झालं?
पाचवीत असताना. पाचवीत असताना इंग्लिश ABCDसाठी मार खाल्लो बघ. असं टेबलावरती थांबवायचे, रप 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 द्यायचे.
<laughs> कसं कसं दाखवा.
टेबलावरती असं उचलून ठेवले सर, रप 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 देणार काठीनं. बापरे, त्या दिवशी लय मार खाल्लो मी.
<laughs>
तेव्हापासून ते लय लक्षात आहे. त्यानंतर मार खाल्लो नाही.
बर.
इंग्लिश खेडेगावात तेवढं पहिला कुठं तेवढं इंग्लिश नव्हतं डेव्हलप. आता आता व्यवस्थित मस्त.
तुम्हाला फिफ्थ क्लासमध्ये तेव्हा ABCD होता, मला तर जन्मल्यावरच आई बाप ABCD शिकवायला चालू करतात.
तू आता इंग्लिश बोलते.
हा, I can speak English very good.
तेव्हा मार खाल्लो भरपूर, लय डेंजर अनुभव आला ते. त्यानंतर मार खाल्लं, छडी लागे छमछम, विद्या लागे घमघम.
लय डायलॉग मारलो.
ते ते करेक्ट आहे. आजकाल सर लोक कुठं मारते ते?
हो, देते तो रपा रपा.
मारत कुठलं काय मारते ते.
चला, सेकंड क्वेश्चन.
तेव्हा
बघाच असायचं.
पुढचे प्रश्न एकच विचारता.
एकच. तर तुमचं सेकंड क्वेश्चन विचारणार आहे, रेडी आहे पक्का?
Yes boss.
Best of luck for your second question.
Yes.
Okay, your second question is, तुम्ही कधी विहिरीत पवायला गेला आणि लय डेंजर घाण डुबायला, तर म्हणजे काय किस्सा काय झालं होतं नेमकं तेव्हा? कोण वाचवलं तुम्हाला डुबायलापासून?
ते डब्बा असतं बघ बांधायचं असं, ते पाटीला डब्बा येतं ते पेट्रोल ते राखेलचा डब्बा ते असं बांधलं होतं मी.
हा. हम्म. हम्म.
वडील बांधले होते.
हम्म.
वडील ते भावाला शिकवत होते.
<laughs>
मी काय केलं, त्यांनी माझ्याकडे लक्ष आहे म्हणून मी उडी मारलो, ते डब्बा निसटलं.
अ, अ,
असं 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 लय डेंजर
अ, अ.
बुडत होतो मी.
हम्म.
परत वडील लवकर उडी मारून वाचवले मला.
हम्म. लक्ष देत जावं का तर.
लय डेंजर झालं ते किस्सा.
हम्म.
त्यानंतर तिथंच तेव्हा शिकलो बघ ते ते डब्बीनं आणि ते शेवगाचं झाड असते बघ, त्याच्या काठी वाळवते, ते बांधून वगैरे शिकलो.
अ. हम्म.
तुला येते काय?
नाही येत मला अजून, खूप काही काही शिकायचं आहे, टाईम आहे. तर गाईस, आजचं Q&A video आम्ही इथंच एंड करतो. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं Q&A video आणि कमेंटमध्ये हे पण सांगा तुम्हाला काही क्वेश्चन्स आहेत स्वामी काकाच्या रिलेटेड, तर ते आम्ही पुढच्या Q&A व्हिडिओमध्ये नक्की विचारू स्वामी काकांना. तर ते क्वेश्चन तुम्ही कमेंट करा
ओके.
आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. नक्की करा.
धन्यवाद, धन्यवाद.
बाय बाय गाईज, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. टाटा.